अज्ञात गावाकडे प्रवासास निघताना ज्या खोलीत विसावला होता तुझा अज्ञात गावाकडे प्रवासास निघताना ज्या खोलीत विसावला होता तुझा देह, तेथील प्रत्येक वस्तू तुझ्या अस्तित्वाची चाहूल आजही देते.
वा वा.
अज्ञात गावाकडे <clears throat> ज्या खोलीत विसावला होता तुझा देह, तेथील प्रत्येक वस्तू तुझ्या अस्तित्वाची चाहूल आजही देते. तुझे खाकरणे खोकरणे ऐकू येत असते कधी कधी. तुझे खाकरणे खोकरणे ऐकू येत असते कधी कधी.
खाकरणे खोकरणे ऐकू येत असते कधी कधी.
अचानक अंधारात उघड्या विजेच्या तारेवर हात पडावा, अचानक अंधारात उघड्या विजेच्या तारेवर हात पडावा, असंच काहीसं होत जातं मला तुझ्या रिक्त पलंगाकडे पाहताना. अजूनही आठवते तुझ्या डोळ्यात दाटलेली समाधानाची लकेर शेवटचे डोळे मिटताना. अजूनही आठवते तुझ्या डोळ्यात दाटलेली समाधानाची लकेर शेवटचे डोळे मिटताना. आणि माझ्या पाठीवर उमटलेले असतात तुझ्या हातांचे कृतार्थ ठसे खारीच्या पाठीवर रामाचे जसे.
क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.